कर, झूम कर त्याच्यावरती, झूम कर. मित्रांनो, रात्रीचे दोन वाजून वीस मिनिटं झालेले. मला माझ्या मित्राचा फोन आला होता की हॉटेल पुढं आपल्या कोणतरी एक दोन तास झालं तिथं थांबलेलं आहे. त्याला आपण विचारूयात की का थांबलाय तो आणि काय काम येते. चला आपण जाऊया, डायरेक्ट जाऊया. दादा, काय करताय तुम्ही इथं?
हं. काय काम होते?
हा?
काम होतं.
काय काम आहे?
मित्र येतोय.
मित्र येतोय?
हम्म.
आणि एवढं आता वाजलेत किती? अडीच वाजले, अडीच वाजले. अडीच वाजता येणार आहे?
काम होतं. काम होतं.
काय काम आहे? हा?
मित्र येतोय, मित्र. बॅगमध्ये नाही काय.
बॅग बॅग मध्ये काय आहे?
बॅगमध्ये नाही.
दाखवा बघू.
नाही बॅग.
दाखवा, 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 दाखवा.
बॅगमध्ये नाही हो.
का का?
बॅगमध्ये नाही.
थांबा, थांबा.
बॅगमध्ये.
चोरी करायला आला होता का तुम्ही?
नाही नाही, आम्ही काय चोरी करायला?
मग? मग तुम्ही पळताय कशाला?
काम आहे अर्जंट.
थांबा, मला नीट सांगा, बोला, नीट बोला.
मित्राचं काम आहे हो.
नीट सांगा, नीट सांगा काय झालंय ते.
मित्राचं मित्राचं काम होतं.
कशाला आलाय तुम्ही इथं?
मी काय चोरी बॅग नाही, बॅग नाही.
काय काम आलंय? या बॅगेत काय बघू दे. बॅग बॅगेत काय बघू दे.
बॅगमध्ये.
बॅगेत, बॅग, बॅग. मित्रांनो, तो गेलेला आहे पळून. आपण बघूयात या बॅगेत काय आहे ते. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं होतं, आपलं नवीन मेनू कार्ड येत आहे. खूप सुंदर डिझाईन बनवलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं, आपली जी नवीन डिश चालू झालेली आहे शाही मटन रान की शान, त्याच्यावरती आपण पन्नास टक्के ऑफर देत आहोत, तेही पहिल्या शंभर ग्राहकांसाठी. आणि येताना फक्त पहिल्यांदा प्री बुकिंग करून यायचं आहे. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर इथं दिलेला आहे. चला, धन्यवाद. झोपतो आता मी.